हाय, नमस्कार. मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. navardev bsc agri हा सिनेमा आता आपल्या भेटीला येणार आहे आणि त्या सिनेमातील कलाकार आता आपल्या सोबत आहेत kshitish date आणि priyadarshini indalkar. तुमच्या दोघांचंही खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
खूप गोड गोड दिसताय.
तू पण
Thank you. कसे आहात?
ग्रेट.
मस्त एनर्जेटिक.
वाव, खूप छान. आणि आता मला ऐकायचंय, म्हणजे टीजर पाहिलाय आणि मी तुमची सगळी गाणी पाहिली आहेत आणि खूप सुंदर आहेत, सिरियसली खूप सुंदर आहेत. तर मग तुमच्या भूमिकेविषयी काय सांगाल प्रेक्षकांना?
Navardev BSc agri आहे मी या सिनेमाचं. सो आणि नाव इटसेल्फ खूप सूचक आहे, त्यामुळे सिनेमाची थीमही त्यात कळून येते आणि माझं पात्र काय हे कळून येतं. पण अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर आधुनिक पद्धतीने शेती करू इच्छिणारा BSc agri झालेला हा तरुण शेतकरी आहे, ज्याला जेव्हा अख्खं जग शहराकडे धाव घेतंय आणि तिथे सेटल होऊ पाहतंय, तेव्हा याला प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन गावाकडे पुन्हा यायचंय आणि तिथे आधुनिक शेती करायची आहे. पण अर्थात गावात सगळ्या पिढ्यांची, सगळ्या पद्धतीची लोक असतात, तर त्या सगळ्यांचा अनेकांचा विरोध आहे या गोष्टीला. आणि मुख्य प्रश्न लग्नापाशी येऊन थांबतो की जेव्हा हा लग्नाच्या बाजारात उभा राहतो हा शेतकरी, तेव्हा त्याला मुलगी मिळायला अडचण होते, जी वास्तविक स्थिती आहे आता आपल्या देशात. कारण स्थैर्य नाही शेतीला अजून, त्यामुळे निसर्गावर पूर्ण अवलंबून असलेला व्यवसाय असल्यामुळे मुली द्यायला तयार होत नाहीत मुलीच्या घरचे. पण या सगळ्यात त्याच्याकडे शाश्वत शेती, शाश्वत उत्पन्न काय पद्धतीने करता येईल याचंही प्लॅनिंग आहे आणि या सगळ्याबद्दल फार रंजक पद्धतीने सिनेमात मांडलेलं आहे. अर्थात मकरंद अनासपुरे सर आहेत, पिट्यादादा आहे, प्रवीण सर आहेत, म्हटल्यानंतर ह्युमरची आपण काही काळजी करायची गरजच नाही. <laughs> गाणी तुम्ही ऑलरेडी पाहिलेली आहेत, त्यामुळे खूपच इंटरेस्टिंग फिल्म झाली आहे, खूपच चांगली झाली आहे.
प्रियदर्शनी, तू काय सांगशील तुझ्या भूमिकेविषयी?
सो जिच्याशी याला लग्न करायचं या नवरदेवाला, <laughs> ज्या सगळ्या मुली पाहतोय त्यातलं त्याला आवडणारं स्थळ मी आहे.
<laughs> ओके.
आणि आता ही जी सुकन्या आहे तिला शेतकरी नवरा चालणार आहे का नाही हे सिनेमातच रिव्हील होत आहे. आणि जरी तिला हरकत नसेल तरी तिच्या घरच्यांना ते पटतंय का की मग कसं जगणार फक्त शेतीवरती जर अवलंबून असू तर हा प्रश्न आहेच. जसं क्षितिश म्हणाला की तो बोलताना खूप सहज आपण बोलतो किंवा तो काय हास्यास्पद वाटू शकतो की अरे शेतकरी मुलांचे लग्नच होत नाही, पण हा खूप गंभीर इश्यू आहे.
येस. गंभीर विषय.
तर ही मुलगी त्या लग्नाला तयार आहे का नाही हे फिल्ममध्ये कळेल, पण तिच्याविषयी सांगायचं म्हटलं तर ती गावाकडची असली तरी ती काय म्हणता येईल, तिचे चॉईसेस जपणारी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तिला काही गोष्टी पटत नाहीयेत तर त्याबद्दल बोलणारी आहे, होला हो करणारी नाही.
नाही.
जसं टिपिकली गावातल्या मुलींचं दाखवलं जातं, आपलं स्टिरिओटिपिकल मुलींचं चित्रण एक दाखवलं जातं, तर तशी ती अजिबात नाहीये.
हम्म, हम्म.
आतून रिबेल आहे पण बाहेरून शांत आहे आणि शेवटी तिला जे हवं तेच तिला करायचं आहे.
<laughs>
ऐकावे जनाचे करावे मनाचे.
करेक्ट. <laughs>
मस्त मस्त आहे. आणि जसं की तुम्ही आता सांगितलं तुमच्या कॅरेक्टर्स बद्दल वगैरे, पण आता या नवरदेवाला ही नवरी मिळाली आहे की नाही मिळाली आहे हे आम्ही सिनेमात पाहणार आहोत. पण आता मला तुमच्या दोघांविषयी जाणून घ्यायचं आहे. जसं तू आता सुंदरपणे म्हटलास की हे बोलणं फार सोपं असतं की शेतकऱ्यांचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत, त्यांच्या मुलांना मुली मिळत नाही आहेत, पण तुम्ही दोघं आता दोघांनी ते खूप जवळून पाहिलंय, त्या प्रोसेसमधून तुम्ही दोघं गेलात, म्हणून तुमच्यामध्ये काय बदल झाला हा सिनेमा केल्यानंतर?
हम्म हम्म हम्म
म्हणजे तुमच्या गाण्यामध्ये एक खूप सुंदर ओळ आहे की तुम्ही बाहेर वस्तू MRP वर विकत घेता, पण भाजीवाल्यांकडून
हम्म
10 रुपयाच्या भाजीसाठी जीव जातो तुमचा.
भाजी घेताना येस.
करेक्ट.
सो तुमच्या लाईफमध्ये काय चेंज झाला हा मूवी केल्यानंतर?
खूप मी खरं सांगू का, या बाबतीत मी खूप पूर्वीपासून सेन्सिटिव्ह आहे. मी जरी शेती स्वतः करत नसलो तरी या प्रश्नांविषयी आणि त्याची माहिती घेत राहतो मी, त्यामुळे त्याबद्दल मी सेन्सिटिव्ह आहे.
हम्म, हम्म.
भाजी विक्रेत्यांची कधीच हुज्जत घालत नाही मी <laughs> दरावरनं, कारण मला माहिती असतं की त्यांची एक साखळी असते, कुठल्याही प्रॉडक्टची असते तशी भाजीची असते.
हम्म, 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 हम्म.
आणि आपण सगळेच नागरिक म्हणून हे शेतीचेच भोगते आहोत की म्हणजे आपण शेती करत असो वा नसो, आपण खातो शेतीच, कोणीतरी कसलेलीच भाजी आपण खात असतो. त्यामुळे एक सांस्कृतिक आदर सुद्धा आहे त्या गोष्टीबद्दल. त्यामुळे आपण कधी त्यांच्याशी हुज्जत घालायला जात नाही एकतर. पण अधिकाधिक दाहकता कळत गेली, हा एक मुख्य बदल झाला की त्याची दाहकता अधिकाधिक कळत गेली. आणि आम्ही भोर नसरापूरमध्ये जिथे शूटिंग केलं तिथले अनेक शेतकरी येऊन त्यांच्या अधिक गोष्टी सांगायचे काय काय, आणि ते रिलेट करायचे आमच्या सीन्सशी, आमच्या प्रश्नांशी.
हम्म.
तर त्याचं खरंच किती रियालिटी आहे त्यामधली याचा प्रत्यय सुद्धा आला शूट करताना.
मला मी कधी हा विचार केला नव्हता की शेतकरी आहे म्हणून लग्नाला नकार द्यायचा की होकार द्यायचा, म्हणजे हा प्रश्नच माझ्या मनी कधी आला नव्हता.
हम्म, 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 हम्म.
किंवा आमच्या फॅमिलीमध्ये ऐकलं होतं मी की हा गावाकडे कोणीतरी आहे ज्याचं लग्न अजून होत नाहीये, पण त्याची इतरही कारणं होती तो शेतकरी असण्याव्यतिरिक्त, त्यामुळे कधी हा प्रॉब्लेम तेवढ्या जवळनं पाहिला नाही.
हम्म.
या सिनेमाच्या निमित्ताने हे डिस्कशन सुरू झालं माझ्या सर्कलमध्ये, माझ्या घरामध्ये, की खरंच जर मुलगा चांगला असेल, आता आजकालच्या मुलींना मुलाकडनच्या अपेक्षा आहेत, त्याच्या प्रोफेशनकडनच्या काय अपेक्षा आहेत, हा संपूर्ण वेगळा भाग झाला. तर I think मुलगा चांगलाच आणि मुलगा आवडत असेल तर तो शेती करतो म्हणून त्याला नकार देणं हे खूपच क्षुल्लक कारण म्हणावं लागेल. त्याच्यामुळे आणि आता महिला पण खूप सबल झाल्यात, सक्षम झाल्यात, त्या स्वतः कमवू शकतात, घर सांभाळू शकतात, त्यामुळे नवऱ्यावरती डिपेंड आहे घर अशीही परिस्थिती आता तेवढी राहिली नाही गावाकडे सुद्धा.
नाही.
त्याच्यामुळे काही हरकत नाही आता मुलींनी विचार करायला शेतकरी नवऱ्याचा, असं मला वाटायला लागलं या सिनेमाच्या निमित्ताने हा विषय माझ्या आयुष्यात आला.
आणि ना हे इतकं म्हणजे शहराची ओढ नेमकी का कशासाठी आहे याचं अर्थात मी अधिकारवाणीने बोलू शकत नाही, कारण मी स्वतः पुण्यात राहतो, कामासाठी मुंबईत येतो, त्यामुळे मी हा उपदेश कुणाला हक्काने करू शकत नाही. पण म्हणजे मला त्याची कारणं नक्कीच शोधावीशी वाटली आणि जी मला अशी लक्षात येतात की सतत एक एंगेजमेंटची भूक आहे आपल्याला, एक सतत मी कसाही असेल पण माझ्या भोवताली गोष्टी जागृत पाहिजेत आणि आकर्षक पाहिजेत याची एक ओढ आहे. आणि गावाकडे रूढार्थाने आपल्या शांतता मिळते जास्त, तितक्या प्रमाणात माणसं नसतात, त्यामुळे आपल्याला बऱ्यापैकी तिकडे अलीकडे जसं जसं शहर सोशल मीडिया मोठं होत चाललंय तसं गाव आपल्याला अधिक भकास वाटू लागलंय. त्यामुळे सुद्धा अनेक शेती असणं हे एक कारण आहेच मुलींचं लग्नाला नाही म्हणण्याचं, पण इथे राहावंसं वाटत नाही गावाकडे, जाऊ दे शहरात जाऊ द्या अशी एक ओढ आहे. तर मी काही ब्लेम नाही करू शकत या गोष्टीसाठी, कारण आपण मोहात त्याच गोष्टीचा पडतो जी आकर्षक असते. पण याच्यावर विचार केला पाहिजे आणि ते खरंच जीवन उपयोगी आहे का शहर ही व्यवस्था, याचा विचार करून सारासार विचार करून निर्णय घ्यावेत असं वाटतं.
मला वाटतं ही तीच गोष्ट आहे की जे गावातल्या लोकांना शहरात येण्याबद्दल वाटतं ते शहरातल्या लोकांना परदेशी जाण्याबद्दल वाटतं. I think कुठेतरी हे सिमिलर धागे आहेत हे, की तिथे काहीतरी एक अशी गोष्ट आहे जी माझ्या भोवताली नाही आहे
नाही.
हा.
आणि ती अचीव्ह करायची किंवा त्या लाईफस्टाईलमध्ये जगायचं किंवा ते काहीतरी मिळवायचं आहे, असं काहीतरी आपल्याला ती भावना जागृत, माणूस म्हणून जागृत होते, असं असं प्रत्येकालाच आयुष्यात कधीतरी वाटलंच आहे.
हम्म. हम्म.
तर काही जण इथे थांबून इथेच नाही, काही झालं तरी मी माझ्या आजूबाजूच्या वातावरणातच काम करणार, इकडेच माझी प्रोडक्टिव्हिटी वापरणार. आणि काही जण ठरवतात की नाही, मला परदेशात जिकडे जास्त ऑपॉर्च्युनिटीज आहेत तिथे जायचंय. तर हा माणसा माणसातला पण फरक आहे आणि याच्यावरती आपण इंडिव्हिज्युअल म्हणून असं काहीच सांगू शकत नाही की तू हे केलं पाहिजे, तू हे नाही केलं पाहिजे, पण त्याचा परिणाम आज हा होतोय, तर त्यावर काहीतरी विचार करायला हवा आणि त्यानुसार आपल्याला इंडिव्हिज्युअली काय करता येऊ शकतं, आपल्या आजूबाजूच्या लोकांना.
नाही.
मध्ये एवढंच आपण फार फार तर करू शकतो. तर या सिनेमाच्या निमित्ताने कदाचित या डिस्कशन्सला सुरुवात होईल ॲटलिस्ट, हे जे आत्ता घडतंय तशा काहीशा होईल.
येस, नक्कीच. आणि खूप कमाल विषय आणि सुंदर तुम्ही आता सांगितलंय. आणि याच नोटवर म्हणजे मलाही विचारायचंय आणि सगळ्या प्रेक्षकांनाही जाणून घ्यायचंय की तुला नवरदेव कसा हवा आहे रिअल लाईफ मध्ये?
वा, मला खूप अटेन्शन देणार,
<laughs> क्षितिजची रिॲक्शन.
सतत त्याने माझं कौतुक केलं पाहिजे, मला चांगलंच म्हटलं पाहिजे.
बाप रे बाप रे बाप,
असं काही नाही, पण I don't know, असं काही ठरवलं नाहीये मी.
ओके, पण जे आता सांगितलंस ते जितके तुझे फॅन्स असतील तर लगेच सुरू होईल ते.
हे सार्कॅस्टिक होतं, मला माफ करा.
हे एडिट करू शकतो.
ओके, खूप छान. आणि क्षितिज, तुझा एक सीन आहे की जे टोमॅटो आहे तू ते रडून त्याच्यावर खूप आक्रोश करतोस, तो सीन खूप अंगावर येतो. तर तो सीन करताना काय कसं होतं ते मला ते ऐकायचं आहे.
तो
हे छान, हे प्रश्नांचं वैविध्य तू जपलंय, माझ्यासाठी वेगळा आणि त्याच्यासाठी भलताच वेगळा प्रश्न.
Thank you.
छान.
त्याचं झालं ऑलरेडी, त्याला काय विचारू मी, तुला कशी नवरी हवी आहे?
काय विचारणार मला,
मग काय अपेक्षा होत्या असं विचारू शकली असती.
हे ते गतकाळात रमण्यात काही अर्थ नाही. ते आता तुझा कसा
अपेक्षा पूर्ण झाल्या का हे विचार.
माझं एक भविष्य आहे.
ऑफकोर्स, तर तो सीन <laughs> खूप काय त्या सीनची मी सबंध शूटभर वाट बघत होतो.
ओके.
लाल चिखल ह्या गाण्याचं शूट आणि त्याच्या आधीचा सीन असं, तर खूप आवेग आहे त्या सीनमध्ये आणि खूप हाय नोटला तो सीन आहे सगळा. तर तो अख्खे शिफ्ट भर ना मी त्या दिवशी शूटिंगच्या शांत होतो आणि फक्त सीनच्या वेळेला परफॉर्म करण्यापुरतं मी असं एनर्जी वापरत होतो माझी, कारण मला त्यात फोकसमध्ये राहणं खूप गरजेचं वाटत होतं. आणि प्रत्येक सीन करताना काहीतरी प्रोसेस आपण पाळत असतो बारीक बारीक, त्यातला हा भाग. पण तो सीन खूप शेतकऱ्यांसाठी फार महत्वाचा आणि त्यांच्या आयुष्यातला खूप महत्वाचा मुद्दा इमोट करणारा सीन आहे. आणि ते गाणं पाहिल्यानंतर अनेक मेसेजेस आणि फोन्स आलेत की ही आमची गोष्ट वाटते, हा आमचा सीन वाटतोय, हे आम्ही आहोत. प्रत्येक जण तशा पद्धतीने रिॲक्ट करेलच असं नाही. देव करून त्यांच्यावर ही वेळही येऊ नये की हमीभाव न मिळणं कुठल्याच भाजीला किंवा काय, किंवा या आडत्याच्या सगळ्या कारभारामध्ये त्यांना नुकसान होणं त्यांचं, असं शेतकऱ्यांचं होऊच नये कधी. पण दुर्दैवाने होतं, ते पाहायला मिळतं. आणि अनेक जणांनी ही आमची गोष्ट आहे आणि तो आमची भावना खूप योग्य पद्धतीने मांडलीस असं म्हणतात. पण मला हे श्रेय द्यावंसं वाटतं मुळात लेखक दिग्दर्शक राम खाटमोडे, ज्याला हा सीन लिहावासा वाटला, आणि rocksun ज्यांनी हे रॅप लिहिलं आणि गायलं, परफॉर्म केलं, तर त्यांच्यामुळे ते, आणि संजीव कुमार हेळली जे आमचे DOP आहेत ज्यांनी ते इतक्या ताकदीने शूट केलं, आणि एडिटर सुद्धा आमचे, ते सगळ्यांचं म्हणजे तो असा टीम वर्कचा सीन आहे, तो असा टीम वर्क आहे त्यामध्ये.
खूप छान. आणि खरंच म्हणजे शेतकरी असण्याची गरज नाहीये तो सीन समजण्यासाठी किंवा अंगावर येण्यासाठी,
Correct.
होय,
पण तो इतका सुंदर रचलाय केलाय की तो कोणी प्रेक्षक, कालचाच माझा एक्सपिरियन्स की मी हा सगळं सुंदर चाललंय सुंदर चाललंय, पण तो सीनच एकदम अंगावर येतो. सो येस, खूप छान आहे हा सिनेमा असणार आहे आणि बघण्यासाठी आम्ही एक्सायटेड आहोत.
Thank you,
तर तुम्हाला आणि तुमच्या सिनेमाला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
thank you so much.
thank you. 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आहे, सुट्टी आहे. झेंडावंदन करून थेट थिएटरला जाऊ शकता. <laughs> त्यामुळे पाहायला विसरू नका, थिएटरमध्येच पहा. आणि navardev.
Navardev BSc agri.
Thank you.